आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विजयलक्ष्मी पतसंस्थेची आदर्शवत कामगिरी. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मदतीने मृत कर्जदाराच्या सभासदास कंपनी आणि संस्थेच्या वतीने दिले 2 लाखाचे धनादेश. याबाबत माहिती अशी की, 2 वर्षापूर्वी संस्थेची कर्जदार जयश्री चंद्रशेखर बिरादार यांच्या नावे 70,000 रुपये कर्ज दिले होते. त्यावेळी संस्थेने ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मार्फत कर्जदाराचा विमा उतरवेला होता. 2 वर्षापूर्वी कर्जदार जयश्री चंद्रशेखर बिरादार यांचा सर्पदंश होऊन मृत्यू झाला होता. संस्थेच्या वतीने संस्थापक महांतेश पाटील यांनी या घटनेचा पाठपुरावा करून इन्शुरन्स कंपनीकडील विमा रक्कम कर्जदाराच्या वारसास मिळावे म्हणून प्रयत्न केल्यानंतर इन्शुरन्स कंपनीकडून 2 लाखाची रक्कम विजयलक्ष्मी पतसंस्थेकडे जमा झाली होती. संस्थापक महांतेश पाटील यांच्या उपस्थितीत आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत चंद्रकांत विठ्ठल बिराजदार यांना 2 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला. संस्थेचा या उपक्रमाचे सर्वस्वरातून कौतुक होत आहे. यावेळी बोलताना संस्थापक महांतेश पाटील म्हणाले की, यापुढील काळात कर्जदार सभासद यांना विम्याची रक्कम 5 लाख रुपयेपर्यंत करण्याचा प्रयत्न विमा कंपनीमार्फत करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी विमा कंपनीशी चर्चा केली जाईल. यासाठी विमा प्रतिनिधी काशिम मणेरी, संस्थेचे कर्मचारी महादेव बिरादार, राजकुमार कडपटी, राजशेखर कोळगेरी, उमेश हिरेमठ, हुनसिद्ध हळळी, विरेश मठपती उपस्थित होते. या घटनेचा पाठपुरावा करताना महांतेश पाटील यांना ओरिएंटल विमा कंपनीचे रोहित दाते साहेब, विमा प्रतिनिधी काशिम मणेरी, अमोल कांबळे, माळी साहेब, परांजपे साहेब यांचे सहकार्य लाभले. विजयलक्ष्मी बिगरशेती पतसंस्थेचा आदर्श जिल्ह्यातील इतर पतसंस्थांनी घ्यावा. संस्थेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.